ओल्या दुष्काळानं खचून गेलेल्या भोळ्या भाबड्या शेतकऱ्यांना अजूनही आशा आहे की सरकार karjmafi करेल आणि आम्हाला जगण्याचा आधार मिळेल. तर या व्हिडिओच्या माध्यमातून एकच ती आता गोष्ट आहे ज्यामुळे सरकार karjmafi करू शकतं, अन्यथा थेट 2029ची वाट बघावी लागणार आहे. सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मुळात मुद्दा हा आहे की सरकार karjmafi का करत नाही, त्याचं नेमकं कारण काय? तर ते कारण मी तुम्हाला सांगतो. ते कारण सांगायला गेलं की आपण राज्याच्या आर्थिक परिस्थितीकडे जातो. जेव्हा आपण राज्याच्या आर्थिक परिस्थितीकडे जातो त्यावेळेस कळतं की महाराष्ट्राचं महसुली उत्पन्न 5,60,963 कोटी रुपये आहे. म्हणजेच काय, महाराष्ट्र राज्य वर्षाला 5,60,963 कोटी रुपये कमावतंय, सगळ्या टॅक्स मधून तो जमा करतोय, ज्याला आपण महसुली उत्पन्न म्हणतो. आणि महाराष्ट्र राज्य वर्षाला 6,06,855 कोटी रुपये खर्च करतो. म्हणजेच आम्ही कमवतो 5,60,963 कोटी आणि आम्ही खर्च करतो 6,06,855 कोटी. म्हणजेच 6,06,855 कोटीतनं 5,60,963 कोटी वजा केल्यानंतर जी उरती ती रक्कम आहे 45,892 कोटी रुपये. त्याला आपण बजेटमधली तूट म्हणतो. म्हणजेच काय, आपलं या वर्षीचं बजेट हे तुटीचं आहे. आमदनी अठन्नी खर्चा रुपये आपला झालेला आहे. राज्याची आर्थिक परिस्थिती खूप चिंताजनक आहे. पुढे बघा, या राज्यावर कर्जाचा डोंगर हा 7,82,000 कोटी रुपयांचा आहे. राज्याला कर्जावर देणं लागणारं जे व्याज आहे ते 56,727 कोटी रुपये इतकं वर्षाला व्याज भरावं लागतं. 56,727 कोटी रुपये म्हणजे किती माहिती का? नागपूरपासनं मुंबईपर्यंत जो समृद्धी महामार्ग झाला त्याला जवळपास 55-56 हजार कोटी रुपये खर्च आला होता. असं जर बघायला गेलं तर महाराष्ट्रावर जे कर्ज आहे त्या कर्जाच्या व्याजापोटी आपण दरवर्षी एक समृद्धी महामार्ग देतो आहोत किंवा त्या महामार्गाची किंमत देतो आहोत, 50, 55, 56 हजार कोटी रुपये देतो आहोत. आणि आता कर्जाचा बोजा अजून वाढतोय, तर या 55,000 कोटीच्या पैकी आपण 65,000 कोटी रुपये आपल्याला नुसते व्याजापोटी भरावे लागणार आहेत वर्षाला. ठीक आहे. त्याच्यानंतरचं आहे, राज्याने अर्थसंकल्पानंतर 13,000 कोटी रुपये कर्ज घेतलं. राज्य सरकारने केंद्र सरकारला 1,32,000 कोटी रुपये कर्ज घेण्याची परवानगी मागितली. राज्यावर कर्जाचा डोंगर व व्याजाचा बोजा हा 9,83,727 कोटी रुपयांचा आहे. ही एकदम भयावह, भयानक भयानक अशी राज्याची आर्थिक परिस्थिती आहे. या आर्थिक परिस्थितीतून जाताना अक्षरशः राज्य सरकारची दमछाक होते आहे. अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, आलेल्या प्रत्येक गोष्टीला हो म्हणायचं आणि नंतर तिला बाजूला टाकून द्यायचं. सध्या हीच गोष्ट चाललेली आहे आणि ही एका राष्ट्रासाठी, एका राज्यासाठी ही भूषणावह नाहीये.
विरोधी पक्ष असतील, सत्ताधारी असतील, या सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि जे काय रेवडी वाटत आहेत लाडक्या बहिणींना, तुम्ही 35,000 ते 25,000 कोटी रुपयाचे हे करतायत. तुम्ही अनेक ठेकेदारांना 1-1 लाख कोटीचे त्यांचे बिलं थकलेत, पण त्यांचं ऑडिट करा, त्यांनी कामं किती केलेत, ते कामाची गॅरंटी काय, किती वर्षाची गॅरंटी आहे, या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. या राज्याची आर्थिक स्थिती व्यवस्थित करावं लागणार आहे. या राज्यामध्ये जो मोठ्या प्रमाणात शेतकरी राहतो तो देशोधडीला लागलेला आहे, तो सुद्धा मोठ्या प्रमाणात टॅक्स भरतो आणि त्याचा हक्क आहे. आणि तुमच्या सगळ्या धोरणामुळे त्याला भाव मिळत नाही, त्यामुळे तो karjmafi मागणं त्याचा हक्क आहे. तुम्ही त्याला लुटलंय, ते लुटलेलं परत मागतोय. तुमच्यामुळं माझी कर्ज भरण्याची पत नाही म्हणून मला कर्ज भरता येत नाही, म्हणून माझं कर्ज तुम्ही माफ करावं लागतं. इतकं सोपं साधं गणित आपला शेतकरी सांगतो आहे. आणि म्हणून मूळ मुद्दा जो आहे, मी तुम्हाला सांगितलं की कधी होणार ते सांगतो, पण का होणार नाही हे सांगतो. म्हणजे का होत नाहीये, सरकार का पावलं उचलत नाहीये. अजित पवार म्हणतात सगळी नाटकं करतात, पैशाचं नाटक करता येत नाही. हीच ती वस्तुस्थिती आहे राज्याची. 1,32,000 कोटीचं केंद्र सरकारकडनं परवानगी मिळाल्यानंतर हे लोन काढणार आहेत, ते 10 लाख कोटीच्या पुढे जाणार आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून यांना फक्त स्वतःसाठीच करणं गरजेचं वाटतंय. आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत किंवा गावखेड्यातल्या नगर परिषद, नगरपालिका वगैरे याच्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर यांनी karjmafi केली तरच होईल कर्ज गिर्ज काढून, अन्यथा शेतकऱ्यांना थेट 2029 पर्यंतची वाट बघावी लागणार आहे, असं मला या ठिकाणी दिसतंय. तुमचं मत काय लिहा कमेंट्समध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.